नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सर स्वागत. आज महाराष्ट्रामध्ये भव्य दिव्य असे दोन मैदान झाले. एक मैदान अ, पुरंदर तालुक्यातील सासवड येथे झालं, एक तालुका कडेगाव जिल्हा सांगली अ, येतगाव येथे भव्य दिव्य मैदान झालं. तर या दोन्ही मैदानाची आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर कसे का मैदान झालं, कोण कोणा बैलाचे नंबर आले, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये येणार. नमस्कार, मी संभाजी संभाजी अर्जुन तुरा या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर स्वागत. आज दोन्ही मैदान कशी झाली याची थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर सुरुवातीला माहिती घेऊया जे पुरंदर तालुक्यातील सासवड येथे जे मैदान झालं होतं त्या मैदानाची. तर या मैदानामध्ये जवळजवळ प्रमुख बैल या मैदानामध्ये धावण्यासाठी आलेले होते. तसं पाहायला गेलं तर जो फोर बाय फोर गजा असेल, नंतर सासवडकरांचा मल्हार असेल, नंतर बाबाराजे जगताप यांचा कन्हैया असेल, नंतर जो बैलगाडी क्षेत्रातला देव मानला जातो तो सर्वांचा दशम हिंदकेसरी bakasur साहेब असेल, त्याच्यासोबत धावण्यासाठी आलेला होता अं, सोनाई गार्ड उरळी यांचा चंदर असेल, ही गाडी तिथे धावण्यासाठी आलेली होती. नंतर वेगवेगळे सातारा एक्सप्रेस बलमा, ज्याला हरण हरिण मानलं जातं या बैलगाडी क्षेत्रातलं, तो सातारा एक्सप्रेस बलमा, त्याच्यासोबत एक एक दुसरा बैल होता, ती गाडी तिथे धावण्यासाठी आलेली होती. असे वेगवेगळे बैल इथे धावण्यासाठी आले. वेगळे नंतर गट पास झाले सगळे प्रमुख बैल. द्वारलीचा हरणे असेल, नंतर जो मुंबईवरून धावण्यासाठी आलेला मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगा असेल, त्याच्यासोबत धावायला होता तो पाखऱ्या बैल असेल, हे असे प्रमुख बैल इथे धावण्यासाठी आलेले होते. धावण्यासाठी आल्यानंतर या मैदानामध्ये मैदानामध्ये सर्व बैले गटपास झाली आणि सेमी सेमीसाठी पात्र झाले होते. त्यामध्ये पाहायला गेलं तर फोर बाय फोर कबाला असेल, नंतर मोरदरीकरांचा हरणे असेल, नंतर अं, द्वारलीकरांचा हरणे असेल, अं, हेमंत शेठ फुल फुलोरे यांचा, असे वेगवेगळे बैले तिथं अं, गट पास करून सेमीसाठी पात्र झाले होते. आणि एक प्रमुख बैले जे फायनल पात्र झाले होते ते म्हणलं तर जे आपला कलेडोनकरांचा भार महान भारत केसरी लक्ष्मणराव असेल, त्याच्यासोबत जो पक्षी असेल, नंतर बारामतीकर यांचा पक्षी असेल, नंतर त्याच्यासोबत दुसरा बैल होता. जे एक नंबर क्रमांकाचे मानकरी कोणकोणते झाले ते आपण थोडक्यामध्ये पाहूया. तर या मैदानामध्ये एक क्रमांकाचे मानकरी ठरलेली ती गाडी म्हणजे आनंद तारेकर यांचं वादळ आणि त्याच्यासोबत होतं अं, पिंटूशेठ मोडक यांचं कॉकटेल. ही गाडी आज एक नंबर क्रमांकाची मानकरी ठरली. आणि खरी गाडी एक नंबरला उतरली ती म्हणजे अं, मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगा आणि नितीन आबा शेवाळे यांची पाखऱ्या, जे नवीन खरेदी, ती पाखऱ्या गाडी आज कडने पळून एक नंबरला उतरली. पण ती गाडी पुढे येऊन पब्लिकच्या कारणास्तव नाही तर कोणाच्या कारणास्तव ती पुढे येऊन पब्लिक पब्लिक असल्यामुळे ती गाडी फॉल झाली, त्यामुळे त्यांचा पाचवा क्रमांक देण्यात आला. तर दुसरी गाडी अं, तृतीय क्रमांकासाठी पात्र झाली म्हणजे जो गराडेकरांचा लारा आणि साताराकरांचा वकील, अं, ही गाडी तृतीय क्रमांकाची मा- अं, मानकर ठरली. अं, न- नाही सॉरी, ती द्वितीय क्रमांकाची मानकर ठरली. आणि तृतीय क्रमांकाची मानकर ठरलेली गाडी म्हणजे अं, आपला कलेडोनकरांचा लक्ष्मणराव आणि दुसरा त्याच्यासोबत होता जो पक्षा, ती गाडी तृतीय क्रमांकाची मानकर ठरली. तर अशा नंबराप्रमाणे सर्व गाडी अं, मा- मानकर, नंतर bakasur असेल, नंतर आपला अं, पाखरे असेल, भुंगा असेल, हे गाड्या फॉल झाल्यामुळे गाड्या दो बकासूरची गाडी सुद्धा तीन नंबरला उतरली होती, पण गाडी फॉल झाल्या कारणामुळे त्याला सन्मानार्थ बक्षीस देण्यात आलं. जवळजवळ तीन ते चार गाड्यांना सन्मानार्थ बक्षीस देण्यात आलं. तर आज या मैदानामध्ये कोणकोणते बैल कसे पडले हे आपण थोडक्यामध्ये पाहूया. तर जो मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगा आणि शेवळ्या आबांचा पाखऱ्या गाडी गटाला सुद्धा चांगल्या प्रकारे पळाली, सेमी सुद्धा चांगल्या अंतराने काढली आणि आज त्यांचं कौतुक करायला एवढं कमीच आहे, कारण काय की कडेने पळून गाडी ही गाडी एक नंबरला उतरली. फॉल झाली असली तरी या गाडीला खूप चांगला स्पीड होता आणि स्पीड आणि गाडी बसवायला तो ड्रायव्हर म्हणजे या बैलगाडी क्षेत्राला सगळ्यात अनुभव ड्रायव्हर म्हणजे vithalnana. या vithalnanaनी खूप चांगल्या प्रकारे गटाला सुद्धा चांगल्या प्रकारे गाडी आणली, सेमीला सुद्धा चांगल्या अतिशय उत्तम प्रकारे गाडी आणली आणि आज कडेने इतक्या प्रकारे जो जेवढा अनुभव होता तेवढा अनुभव पणाला लावून त्यांनी गाडी एक नंबरच उतरली. फॉल झाली तरी या दोन्ही बैलाचं स्पीड बघितलं तर ही गाडी एक नंबरला उतरली आणि आज फॉल नसली तर गाडी ही एक नंबरची मानकरी झाली असती. पण vithalnanaनी गाडी अतिशय चांगल्या प्रकारे उत्तम प्रकारे गाडी आणली आणि ती गाडी आज गुलालाच पात्र ठरली. तर मित्रांनो, ही गाडी अतिशय उत्तम पळते. आधी पुढे जाऊन सुद्धा जी बिंजोडला बिंजोड होता तिथे गाडी ही शेवळाबांचा पाखऱ्या आणि भुंगा ही गाडी बिंजोडला सुद्धा पळू शकते. तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये सांगा. तर दुसरं सांगायला गेलं तर bakasur, बकासुरने सुद्धा आज त्याच्यासोबत बैल धावला होता, नंदी धावला होता, तो म्हणजे सोनाई गार्डन रमेश अप्पा भाडाळे सोनाई गार्डन यांचा चंदर. ही चंदर आणि ही बैल ही आज नवीन जो नवीन बैल आहे तो बैल आज bakasur साहेबांनी उजेडात आणण्याचं काम बकासुरने केलं आणि ती गाडी सुद्धा सेमीमध्ये दुसरी गाडी सुद्धा एक गाडी पुढे आली, पण बकासुरच्या पुढे आली. पुढे आल्यानंतर ती गाडी फॉल झाली आणि तो बकासुरला निकाल देण्यात आला. तर दुसरी गाडी सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे धावण्यात आली, तो म्हणजे शिरोळकरांचा संग्राम. शिरोळकरांचा संग्राम सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे धावला. चांगल्या प्रकारे धावत असताना ती गाडी पुढे येऊन फॉल झाली आणि त्यामुळं जो आपला सर्वांचा लाडका bakasur आणि त्याच्यासोबत चंदर याला निकाल देण्यात आला आणि ती गाडी आपली बकासुरची आणि चंदरची गाडी फायनलला पात्र ठरली आणि ती गाडी आज गुलाल पात्र ठरली आणि बकासुरने एक नवीन चेहरा आज संपूर्ण महाराष्ट्राला दिला. तर मित्रांनो, तुमचा आज गाडी बकासुरची कशी पळाली, तुमची कमेंट सुद्धा, तुमच्या प्रतिक्रिया सुद्धा कमेंट बॉक्समध्ये. तर हे झाले सासवड मैदानचं. तर दुसरं पाहायला गेलं तर भव्यदिव्य असं येतगावला सुद्धा मैदान झालं होतं. या मैदानामध्ये सुद्धा खंडोबा यात्रेनिमित्त आणि मायका यात्रेनिमित्त भव्यदिव्य इथं सुद्धा मैदान झालं होतं. या मैदानाचं समालोचनाचं काम महाराष्ट्राचा बुलंद आवाज म्हणून मानलं जातं तो म्हणजे सुनील मोरे यांनी केलं. आणि दुसरं पाहायला गेलं तर या मैदानामध्ये साडेतीनशे गाड्यांनी सहभाग नोंदवला होता. इथं एक बैल एक दुसरा हे मैदान होतं आणि या मैदानामध्ये सुद्धा प्रमुख बैल धावण्यासाठी आले होते. तो ते म्हणजे आपला घाणंदकरांचा बाब्या असेल, त्याच्यासोबत जीवन ड्रायव्हर निनामकरांचा सुंदर असेल, नंतर जे गरिबाचा चटणी भाकरीचा पैलवान म्हटलं जातो तो घरणीकीचा राजा नव्याण्णव पन्नास हे बैल असेल. तर वेगवेगळे बैल इथे सुद्धा धावण्यासाठी आलेले होते आणि या मैदानामध्ये जवळजवळ साडेतीनशे गाड्यांनी सहभाग नोंदवला होता. गटपासून करून प्रमुख बैल सुद्धा या मैदानामध्ये पात्र ठरली होती. ते बैले म्हणजे कोणती, तर दुसरं पाहायला गेलं तर आज गुलालच पात्र कोणकोणती बैल ठरली हे आपण थोडक्यामध्ये पाहूया. तर या गुलाला प्रथम क्रमांकाचे मानकरी जे राजा बैलाचे सुट्टी मेकर आहेत तो वैभव कदम यांचा बैल तो म्हणजे चेंडू आणि त्याच्यासोबत होता संग्राम. ते गाडी आज त्या मैदानामध्ये येतगाव मैदानाचे एक क्रमांकाचे मानकर ठरले. तर द्वितीय क्रमांकाचे आपले दुसरी गाडी म्हणजे अं, जावेद भैया तांबे यांचा त- सर्जा आणि त्यातीच येतगाव मधला बैल ते आज द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरले. दुसरं जे कर्नाटक केसरी बैल आहे तो म्हणजे चाळीस चाळीस लक्षा, तर हा लक्षा बैल सुद्धा गुलास ठरला. असे विविध बैल तिथे सुद्धा धावण्यास आले होते आणि तिथे सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे नियोजन करण्यात आलं होतं आणि उजेडामध्ये अं, मैदान पार पडलं. तर ही मैदाने अतिशय चांगल्या प्रकारे पार पडली आणि उजेडामध्ये त्यांचा मैदानात सुद्धा सुद्धा झाला. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला, या व्हिडिओबद्दल बैलगाडी शर्यतीबद्दल माहिती कशी वाटली, ही माहिती आवडली असले जो बैलगाडी शर्यतीवर प्रेम करतो तर मनापासून प्रेम करतो, त्यामुळे आपल्या चॅनल लाईक करा, आपल्या चॅनलला व्हिडिओ सुद्धा जास्तीत जास्त शेअर करा.